तर सकाळचे पाच वाजून गेलेले आहेत. तर आज आपण म्हणजे आज लग्न आहे, आपल्याला blouse द्यायचे आहेत. blouse राहिलेले होते आपले एक एक, तर मी त्याच्यासाठी आज लाईव्ह गेलेले आहे. का देवसेना बाही आहे, तर देवसेना बाहीची आपल्याला स्टिचिंग आहे ती कशी करायची आहे आणि ती पण खूप सोप्या पद्धतीने तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे फिनिशिंगसह. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, अशा पद्धतीने मी दोन पदरी आहे घेतलेला आहे, बघू शकता. हे दोन पदरी इथं मध्ये टक्स मारून घेतलेला आहे दोन्ही साईडनी, इथूनही टक्स मारून घ्यायचा. बघू शकताय बघा, दोन्ही साईडनी टक्स घेतलेला आहे आणि इथून आपल्याला असे प्लेट्स आहे घ्यायला चालू करायचे आहे. अशा पद्धतीने ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या आपल्या घेतलेल्या आहेत, बघू शकता. तर ह्या साईडने पण आपल्याला ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या घ्यायच्या आहेत.
तर हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण ज्या प्लेट्स आहेत त्या मी टाकून घेतलेल्या आहेत. तर ही जी आहे आपल्या ब्लाऊजची काट आहे. आपण याचे दोन भाग आहेत ते व्यवस्थित करून घेणार आहोत. आणि बरोबर आपल्याला ही काट आहे या पॉइंटला आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे. बघा, अशा पद्धतीने आपण हे काट आहे जॉईन करून घेतले. एकसारखी जी आहे आपल्या काटाला फिनिशिंग आहे ती आलेली आहे. आता आपण इथं वरतून कापूक आहे ती देऊन घेऊ. तर हे बघा, अशा पद्धतीमध्ये आपण प्लेट्स घेऊन आणि आपले जे काठ आहेत ते जोडून घेतलेले आहेत. आता आपली जी बाही आपण कटिंग केलेली आहे ती बाही आपल्याला जॉईन करायची आहे. त्याआधी आपण बाहीची कटिंग करून घेऊ.
इथून आपल्याला अशी दाबटीप आहे ती देऊन घेऊ आपण. आणि मग आपल्याला अशी फोल्ड करून अशी बघा फोल्ड करून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीमध्ये ही बाही आहे जी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. याची जी आहे कटिंग व्यवस्थित करून घेऊ आपण. तर बघू शकता ही जी आहे आपली देवसेना बाही आहे ती आपली तयार झालेली आहे. तर तिचा जो लुक आहे तो पण बघू शकता एकदम छान आलेला आहे.
फिनिशिंग वगैरे एकदम आपल्या बाहीला एकदम छान आलेली आहे, बघू शकताय बघा. प्लेट्स आहेत ते एकदम पाहिजे तसेच पडलेले आहेत. आता आपल्याला दुसरी बाही आहे त्याच पद्धतीने स्टिच करायची आहे. तिला मी अशाच पद्धतीमध्ये चुन्या करून घेतलेल्या आहेत, बघू शकताय बघा. आपली जी फिनिशिंग आहे ती बरोबर आलेली आहे का ते बघून घ्यायचं. एकसारखी जी आहे फिनिशिंग ती आलेली आहे, बघू शकता. आता हिला सुद्धा आपण एक दापटीप देऊन घ्यायची. ह्या सुद्धा बाहीला आपण जे आधीचं अस्तर जोडलं होतं त्याच पद्धतीने आपल्याला अस्तर जोडायचं आहे. म्हणजे ही जी आहे आपली परफेक्ट आपली बाही कटिंग आहे, एल्बो बाही कटिंग आपण करून घेतलेली आहे.
कटिंग आहे ते आपण व्यवस्थित करून घेऊ. जी आपण प्लेट्स घ्यायला टीप मारलेली होती आपण ती टीप आहे ती काढून टाकणार आहोत. पण जी टीप घेतलेली होती ती काढून टाकलेली आहे. तर बघू शकता दोन्ही साईड जे आहेत ते आपल्या येल्लो बाहीमध्येच आपण पप बाही आहे म्हणजे देवसेना बाहीची स्टिचिंग केलेली आहे. ज्यावेळेस आपला blouse blouse पूर्ण असा फिटिंग होणार आहे त्यावेळेस याचा जो लुक आहे ना तो ह्या पद्धतीमध्ये येणार आहे. बघू शकता, हे बघा असा लुक येणार आहे आपल्या बाहीला. ज्यावेळेस आपण बाही जी आहे जॉईंट करणार आहे आपल्या ब्लाऊजला, त्यावेळेस ही बाही अशा पद्धतीत दिसणार आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे देवसेना बाही स्टिचिंगचा तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्या पण नवीन मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. बघा या पद्धतीत. तर मग चला सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.